तर नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप तुमचं सर्वांचं माझ्या Marathiserial Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि सगळ्यात पहिल्यांदा तुमचे सगळ्यांचे धन्यवाद मानतो की तुम्ही एवढा भरभरून प्रतिसाद माझ्या चॅनलला देत आहे, एवढे सबस्क्राईब वाढलेत, एवढे व्ह्यूज वाढलेत, त्याबद्दल खरंच तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. तर ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत आपण कालपर्यंत बघितलं होतं की प्रियाला महिपतने ठार मारायच्या उद्देशाने पकडून ठेवलं होतं, कारण तिच्यामुळे महिपतच्या तावडीतून मधुकर पाटील उर्फ मधुभाऊ सुटले होते आणि भयंकर चिडला होता महिपत. तो तिला ठार मारणार होताच, पण तेवढ्यात नागराजने तिला समजावलं आणि त्याने तिला सोडून दिलं. पण सोडताना त्याने तिच्याकडनं वचन घेतलं की तुला मला नुकसान भरपाई द्यावी लागेल. आता नुकसान भरपाई म्हणून ती काय देणार आपल्याला माहिती आहे, ती मधुभाऊचा पत्ता त्याला सांगणारच आहे, कारण मधुभाऊला सायलीने अर्जुनने त्याच्या घरी आणलं आहे, ते पण सुभे सगळ्या सुभेदारांच्या मर्जीविरुद्ध. सगळे सुभेदार म्हणत होते की आम्हाला सायली ही सून म्हणून नकोच होती आणि ती आम्हाला आवडत पण नाही आणि तिचे वडील पण नको घरामध्ये, कारण ते जर घरामध्ये आले तर त्यांच्यासोबत असणारा धोका पण घरामध्ये येईल. पण ऐनवेळी प्रतिमाने सगळ्या सुभेदारांचं अशी काही कान उघड उघडणी केली की सगळ्यांना शर्मेने मान खाली घालावी लागली आणि मधुभाऊंना घरामध्ये ठेवण्यास परवानगी द्यावी लागली. तर कालपर्यंत एवढं सगळं घडलं होतं मालिकेमध्ये, तर आज काय घडलं मालिकेत आपण जाणून घेऊया. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मित्रांनो कमेंटही करायचा. तर तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा भाग सुरू करतोय. तर मित्रांनो आजच्या भागाच्या सुरुवातीला sayliarjun मधुभाऊंच्या रूममधून बाहेर पडले असतात आणि तेवढ्यात त्यांना दिसते प्रतिमात्या. सायली प्रतिमात्याला विचारते, तू अजून इथेच? मग त्यावेळेस ती म्हणते, अगं ही रातराणी फुलली होती ना, मला फार आवडली ती. मग दोघेही म्हणजे अर्जुन आणि सायलीही तिचे आभार मानतात. अर्जुन तर म्हणतो, प्रतिमाता तुला कसं कळलं माझ्या मनातलं, आणि खरंच तू वेळीच आम्हाला दोघांना मदत केली म्हणून मधुभाऊंना आम्हाला घरात ठेवता आलं. त्यावेळेस प्रतिमातासुद्धा म्हणते की आईला मुलांच्या मनातलं न बोलताही कळत असतं. मग सायली म्हणते, हो नक्कीच आपलं काहीतरी मागच्या जन्मीचं नातं असेल, त्यामुळे तुम्ही वेळोवेळी माझ्या पाठीमागे उभे राहिलात. मग प्रतिमातासुद्धा म्हणते, काही काळजी करू नकोस बाळा, मी नेहमीच तुझ्या बाजूने उभी आहे. आणि असं म्हणून ती म्हणते, आता मी निघते, बराच उशीर झाला आहे. मग ती घराबाहेर पडते. इकडे रूममध्ये सायली फार विचार असते आणि तिला सारखं ते प्रियाचं बोलणं आठवत असतं. प्रिया तिला म्हणाली असते, ते पण भांगाच्या नशेने म्हणाले असते की सगळ्या मुळशीला ठाऊक आहे की मधुभाऊ कुठे आहेत. हे ऐकल्यानंतरच अर्जुन सायली तिथे जाऊन मधुभाऊंचे प्राण वाचवले असतात. आणि ज्यावेळेस त्यांना मधु म्हणजे मधुभाऊंना ते घेऊन घरामध्ये येतात त्यावेळेस सगळे सुभेदार त्यांना अडवं येतात की मधुभाऊंना घरामध्ये ठेवायचं नाही. पण ऐनवेळी प्रतिमा त्यांनी त्यांना मदत केली आणि सगळ्यांना मर्जीविरुद्ध जाऊन मधुभाऊंना घरात ठेवायला लागलं. इथपर्यंत ठीक आहे, पण पुढे काय? पण तेवढ्यात अर्जुन बाथरूममध्ये बाहेर येतो आणि तो बघतो की सायली फार टेन्शनमध्ये आहे. तो तिला विचारतो, तू काय टेन्शनमध्ये एवढी काय विचार करतेस? मग त्यावेळेस ती म्हणते की आपण एवढी काळजी घेतली की कोणाला कळूच नाही की मधुभाऊ कुठे आहेत, तरी पण प्रियाला कळालं, महिपतला कळालं आणि महिपत त्यांच्यावर हल्ला केला, पण लकीली आपण वेळीच त्यांना वाचवलं. पण आता पुढे काय? मधुभाऊंना आपण इथे घेऊन आलो पण त्यांच्या जीवावरचा धोका अजून टळलेला नाही आहे. महिपत इथे आला आणि त्याने हल्ला केला तर मला असं वाटतं की मी ना मधुभाऊंसोबत आपल्या सगळ्या घरच्यांचा जीव धोक्यात घालत नाही आहे. मग अर्जुन म्हणतो, मिसेस सायली बिलकुल काळजी करू नका, मला वाटत नाही आता महिपत हल्ला करेल म्हणून, कारण त्याने दोनदा प्रयत्न केला आहे पण दोनदा त्याचा प्रयत्न फसला आहे आणि तो आपल्या इथे येऊन मधुभाऊंवर हल्ला करायचा मला वाटत नाही तो एवढी रिस्क घेईल म्हणून, कारण त्याने असं काही केलं तर त्याला माहीत आहे की त्याची मुलगी जेलच्या बाहेर येणार नाही. पण तरी पण सायली काळजी असते. तो म्हणतो काळजी करू नका, मी आत्ता पण आपल्याच केसचा विचार करतो आहे. मी ना ते जे दोन जे क्लिक होते ना त्यांचं कनेक्शन शोधायचा प्रयत्न करतो आहे, जेणेकरून साक्षी जेलच्या बाहेरच पडू नये. हे ऐकताच सायली फार खुश होते. ती म्हणते वा, म्हणूनच तुम्हाला सगळे अर्जुन सुभेदार उगाच म्हणत नाही आहे. हे ऐकताच कौतुक बायकोनं ऐकल्यानंतर अर्जुन पण खुश होतो. तो म्हणतो मला एक ना ब्लॅक कॉफी मिळाली बरं होईल. मग सायली पण ब्लॅक कॉफी करायला खाली रूममध्ये किचनमध्ये निघून जाते. आणि मित्रांनो तिकडे रविराजच्या घरी ती प्रिया अशी पाय दुमडून बसली असते, प्रचंड घाबरली असते ती. तिला ते सारखं वाटत असतं की महिपतने गोळ्या झाडल्या होत्या पण त्यातली एकही गोळी लकीली तिला लागली नाही. ती मनात विचार करते, फार क्रूर माणूस आहे हा, कधी माझा जीव घेईल, पटकन असं काहीतरी करावं लागेल की मी सुभेदारांची सून होईल, कारण एकदा का मी सुभेदारांची सून झाली की महिपत मला हात पण लावणार नाही, पटकन आणि लवकरात लवकर मला लग्न करावं लागेल. आणि ती ह्या विचारात असतेच. तोपर्यंत सीन शिफ्ट होतो सुभेदारांच्या घरी. अश्विनने पूर्णाजी, कल्पना आणि प्रतापला काहीतरी महत्त्वाचं सांगण्यासाठी किंवा विचारासाठी बोलवलं असतं. तो त्यांना म्हणत असतो की तुम्ही माझा काहीच विचार करत नाही आहे, गेल्या काही दिवसापासून आपल्या घरात काहीच चांगलं होत नाही आहे. मग तेवढ्यात पूर्णाजी म्हणते, तू काळजी करू नकोस, आपल्या घरात नक्की काहीतरी चांगलं होईल. मग तो म्हणतो कधी चांगलं होणार, तुम्ही माझा भविष्य विचारच करत नाही आहात. तुम्ही होळीच्या दिवशी प्रतिमाताला आमच्या लग्नाबद्दल विचारत होतात ना, तुम्ही विचारू शकला नाहीत. मग प्रताप म्हणतो अरे काळजी करू नकोस, आम्ही नक्की विचारणार, पण मला एक गोष्टीची भीती वाटते की आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की प्रतिमा आणि सायलीचं नातं किती खास आहे आणि ती नेहमीच अर्जुन आणि सायलीला मदत करते. कदाचित ती ह्या लग्नाला परवानगी देणार नाही. मात्र अशी म्हणतो असं होता कामा नाही, तुम्ही आत्ता जर बोललेत ना तर तिला रविराज काकांची परवानगी घ्यायला वेळ मिळेल. मग पूर्णाजीसुद्धा म्हणते मला वाटत नाही असं काही होईल, पण प्रतिमा माझ्या शब्दाबाहेर नाही आहे आणि मी तर तिला सांगितलं की अश्विन आणि तन्वी एकमेकांसाठी किती अनुरूप जोडी आहे, तर ती नक्कीच त्याला होकार देईल. मग कल्पनासुद्धा म्हणते, अश्विन तू काळजी करू नको, आम्हाला मान्य आहे की अर्जुन आणि सायलीमुळे तुझ्याकडे आमचं दुर्लक्ष झालं आहे. पण मग अश्विन म्हणतो, हो पण त्या दोघांमुळेच माझं लग्न, त्यांना जर कळालं की माझं लग्न तन्वीशी होतं आहे ते नक्कीच काहीतरी करतील आणि प्रतिमा त्याला जाऊन उलटसुलट सांगतील आणि आमचं लग्न मोडतील. मग कल्पना म्हणते, हो मला ते माहिती आहे, मग आपण एक काळजी घेऊया की आपण त्या दोघांनाही तो लग्नाविषयी कळता कामा नये ही काळजी घेऊ, आपण त्यांच्यापासून तुझं आणि तन्वीचं लग्न लपवून ठेवू. अश्विनी म्हणतो, असं जर केलं तरच माझं लग्न होईल, नाही तर काही खरं नाही आहे. इकडे ही प्रिया विचार करत असते की अश्विन अजून का नाही आला, तरी घरच्यांना सांगितलं की नाही आमच्या लग्नाबद्दल, म्हणून ती त्याला फोन करते. पण अश्विनचा फोन नेमकी असतो डायनिंग टेबलवर आणि अश्विन तिथे नसतो, फोन सारखा वाजत असतो. म्हणून सायली फोनपाशी जाते, बघते तर हा प्रियाचा फोन आहे. ती विचार करते प्रिया का फोन करते, मग तिला वाटतं सगळे तिकडे ठीक असतील की नाही, असं जे मनात घाणेरडे विचार येतात. मग काळजीपोटी ती फोन उचलते, पण त्यापूर्वी ती अश्विनला आवाजही देते की अश्विन भाई तुमचा फोन वाजतोय आणि तन्वीचा फोन आहे, पटकन फोन घ्या. पण अश्विन काही येत नाही, म्हणून ती जसा फोन घेते तसं प्रिया तिकडनं बोलते की अश्विन तू घरी बोललास की नाही, पण तू ग आणि मला ना आधी मामा मामीला काहीतरी बोलायचं आहे. आणि तेवढ्यात अश्विन तिथे येतो आणि तो सायलीकडनं फोन हिसकावून घेतो आणि तो तिला ओरडायला लागतो की तुला बेसिक मॅनर्स पण नाही का, दुसऱ्यांचा फोन असं डायरेक्ट घेतात, आधी मला आवाज द्यायला पाहिजे होता ना तू, इथून पुढे माझ्या फोनला हात लावायचा नाही. पण सायली त्याला सांगायचा प्रयत्न करते की अहो फोन खूप वेळ वाजत होता आणि मला वाटलं तिकडे सगळ्यांची तब्येत ठीक आहे की नाही आहे म्हणून मी फोन उचलला. मात्र अश्विन काही न बोलता निघून जातो. आणि मग सायली तडक येते अर्जुनकडे आणि अर्जुन सांगायला लागते, अहो आत्ता एक फार विचित्र गोष्ट घडली की अश्विन भाऊजींच्या फोनवर प्रियाचा फोन आला आणि ती म्हणत होती की मला मामा मी आमच्या घरी यायच्या आधी त्यांच्याशी थोडं बोलायचं आहे. अहो तिला असं काय बोलायचं असेल की त्यांनी अश की तिने डायरेक्ट अश्विन भाऊजींच्या फोनवर फोन केला. अर्जुन म्हणतो काय नाही ते दोघं मित्र वगैरे असतील म्हणून काय ते बोलायचं असेल, जाऊ दे ना सोडून द्या. ती म्हणते नाही नाही नक्कीच काहीतरी वेगळं आहे, कारण की मी आई आणि बाबांना बोलताना ऐकलं होतं की अर्जुन सायलीला कळता कामा नये, म्हणजे ते नक्कीच आपल्यापासून काहीतरी गोष्ट लपवत आहे हे, आणि हे दोघं तिकडे का जात असतील. मग अर्जुन म्हणतो कशामुळे जात असतील, म्हणजे कॉमन सेन्स आहे ना, तुमची तक्रार करायला जात असेल की सायली आमचं ऐकत नाही, अशी वागते तशी वागताय. ती म्हणते नाही नाही नक्कीच काहीतरी वेगळं आहे, तक्रार करायची असते ना मग तिने डायरेक्ट आईला फोन केला असता ना. पण अर्जुन म्हणतो नाही नाही मला वाटतं की डायरेक्ट मम्माशी बोलली तर मम्माला बोलायला अवघड वाटेल. एका वेळेस ना मम्मा आणि डॅड तिकडे रविराज काकांचा म्हणजे सिनियरचा राग काढण्यासाठी जात असतील, असं काहीतरी असेल, तुम्ही बिलकुल काळजी करू नका. पण सायली मात्र ठाम आहे, ते म्हणते नक्कीच असं काहीतरी घडतंय घरामध्ये जे आपल्याला घरचे कळू देत नाही आहे आणि मला ना ते जाणून घ्यायचं आहे की काय आहे ते.
अर्जुन म्हणतो, रिलॅक्स मिसेस सायली, सध्या आपल्या घरामध्ये ना दोन टीम पडल्या, एक आपली म्हणजे तुमची आणि माझी टीम आणि एक म्हणजे अश्विन, पूर्णाजी, कल्पना म्हणजे ममा आणि डॅड यांची टीम. ते सध्या एवढे त्यांना तन्वीजवळची वाटते की ते आपल्यापासून कुठली घरात कुठली भाजी केली त्यांनी त्यांच्यासाठी हे पण लपवतात. तर कुठली तरी वेगळी गोष्ट असेल, त्यामुळे काही याच्यात नॉर्मल गोष्ट आहे, तुम्ही काळजी करू नका. सायली मनात विचार करते, हे म्हणतात ते बरोबर आहे, पण तरी मला एवढं अस्वस्थ का वाटतंय, नक्कीच काहीतरी घडतंय घरामध्ये, मला ते खरंच जाणून घ्यावं लागेल. मग सायली खाली किचनमध्ये येते आणि तिचं काम करायला लागते. तेवढ्यात तिला प्रताप आणि कल्पना पूर्णाईच्या रूममध्ये जाताना दिसतात. ती विमलला विचारते, विमलताई हे दोघे कुठे चाललेत काय, तुम्हाला आयडिया आहे का? विमलला वाटतं बहुतेक ते मंदिरात चालले असतील, पण पूजेचं ताट तर मला त्यांनी करायला सांगितलं नाही. मग ती म्हणजे विमल सायली सांगते की सध्या ना हे सगळे एकमेकाशी एकदम हळूहळू बोलतात, काहीतरी सरप्राईज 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 काहीतरी म्हणतात ते. मग सायली म्हणते सरप्राईज असेल ठीक आहे, पण चांगलं असेल ना तर मला नक्कीच आनंद होईल, पण जर काही वेगळं असेल वाईट असेल तर आपल्याला जाणून घ्यावं लागेल. मग विमल म्हणते मी ना एक काम करते, मी पूर्णाईच्या रूममध्ये कॉफी घेऊन जाते, म्हणजे मला त्यांचं बोलणं ऐकू येईल. आणि ती तसंच करते, ती पूर्णाईच्या रूममध्ये जाऊन कॉफी द्यायला जाते, पण तिला आलेलं बघून कल्पना प्रचंड चिडते की तू नॉक करून कशी नाही आलीस आणि तुला आत्ता आत्ता निघून जा. विचार विमल प्रचंड घाबरते. तिला वाटतं, ती म्हणते की मी नेहमी अशी येते, मला सवय नाही ना नॉक करण्याची, मला माफ करा, म्हणून ती निघून जाते. मग प्रताप म्हणतो, अगं तुला काय झालं चिडायला? मग कल्पना म्हणते, आहो तिने आपलं बोलणं ऐकलं असतं ना, आपण अश्विनच्या लग्नाबद्दल बोलतोय, तर तिने लगेच सायलीला जाऊन सांगितलं असतं, आणि आपल्याला जे तेच नको आहे ना की सायलीने अर्जुनला कळायला हवं म्हणून. मग पूर्णाजी सुद्धा म्हणते, हो अगदी बरोबर केलंस तू, तिला कळालं असतं तर घरात सगळ्यांना कळालं असतं. आणि तेवढ्यात सायलीला अश्विन पण पूर्णाच्या रूममध्ये जाताना दिसतो. तो पूर्णाच्या रूममध्ये येतो आणि सगळ्यांना म्हणतो की आत्ता तन्वीचा फोन आला होता आणि तिला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे. पण कल्पना म्हणते, अरे आपण तिच्याकडेच चाललो आहे ना, तिला काय बोलायचं आहे, आपण तिथे गेल्यानंतर बोलू. मग कल्पना पूर्णाईला म्हणते, पूर्णाई आपण तिकडे चाललो तर खाली आता जाऊ शकत नाही ना, म्हणून मी काय केलं आहे, शकुनाची साडी वगैरे असं काहीतरी मागवलं आहे, पण तो अजून काही आला नाही डिलिव्हरीवाला, म्हणून ती प्रतापला म्हणते फोन कर. प्रताप म्हणतो ठीक आहे फोन करतो, पण तरी तो माणूस काय आला नसतो. आणि तिकडे मात्र रविराजच्या घरी प्रिया प्रचंड चिडली असते. ती म्हणते सुभेदारांना बेअक्कल आहेत सगळे सुभेदार, या सुभेदारांना कळत नाही का डायरेक्ट कशाला घरी यायचं, कारण ते घरी जा आले आणि त्या हाफ मॅड म्हणजे हाफ मेंदूच्या बाईला म्हणजे प्रतिमाला जर बोलले तर सगळ्यांना कळेल की माझं आणि अश्विनचं लग्नाचा प्लॅन चाललाय म्हणून, आणि मला कसंही करून अर्जुन आणि किल्लेदारापासून लपवायचं आहे, आणि काय करू काय करू असं विचार करत असतात. आणि त्या डोक्यामध्ये एक आयडिया येते.
आणि इकडे मात्र सायली अर्जुनकडे येते आणि त्यावेळेस अर्जुन ना काहीतरी प्लॅनिंग करत असतो, म्हणजे बघत असतो की कुठला साक्षीदार किंवा कुठला धागा आपल्याकडे मिस झाला, म्हणून त्याने ते विलासचा, महिपतचा, साक्षीचा आणि प्रियाचा फोटो एका छोट्याशा ब्लॅकबोर्डवर लावला असतो आणि तो विचार करत असतो काय मिस होत आहे. तेवढ्यात सायली तिथे येते आणि ती बघते. मग दोघे डिस्कस करायला लागतात की आपल्याकडं कुठला तरी एक पॉईंट नक्कीच मिस होतो आहे. कारण बघा ना, मग सायली त्याला म्हणते आपल्याला हे जाणून घ्यावं लागेल की त्या विलासचा जामीन कोणी केला होता, म्हणजे महिपतनी केला होता का, की महिपतनीच त्याला आपल्याकडे पाठवलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी आहेतच, आपल्याला त्या पण जाणून घ्याव्या लागतील. अर्जुनसुद्धा म्हणतो हो, आणि आपल्याला ते रजिस्टरसुद्धा कसं करून मिळवावं लागेल, कारण त्यात मला वाटतंय की साक्षीचं नाव नक्कीच असेल. पण मलाही कळत नाही हे प्रिया ही खोटं का बोलते आणि ती साक्षीला का वाचवते. सायलीसुद्धा म्हणते हो ना, आणि मधुभाऊंना आपण मुळशीमध्ये ठेवलं आहे हे तिला कसं कळालं आणि महिपतला कसं कळालं याचाही मला काहीतरी डाऊट वाटतो आहे. आणि तिचा आज जो फोन आला होता की तिला आई आणि बाबांना बोलायचं, याचा पण मला डाऊट येतो आहे. अर्जुन म्हणतो अजून तुम्ही तोच विचार करताय का? ती म्हणते नाही नाही, मला प्रियाची फार भीती वाटते, ती कुठले काम असं काहीतरी हेतू असल्याशिवाय करणार नाही आणि तिचा हेतू काय आहे मला जाणून घ्यावा लागेल. आणि ते आपल्याला एकच व्यक्ती सांगू शकते, ती म्हणजे प्रतिमा आत्या. म्हणून ती लगेच प्रतिमा आत्याला फोन करते आणि तिला विचारते सगळं तिकडे ठीक आहे ना? ती म्हणते हो सगळं ठीक आहे, का गं, काय झालं? ती म्हणते काय नाही हो, तिकडे ना आई आणि बाबा येत आहेत, का बरं येतं काही ठाऊक आहे का? ती म्हणते मला काय माहीत नाही, पण येत असेल सहज, त्यांना कशाला काही कारण पाहिजे. ती म्हणते नाही नाही, काहीतरी कारण नक्की असणार, कारण ना सध्या घरामध्ये असं काही चाललं आहे, आम्हाला घरात काय चाललं आहे कोणीच काही सांगत नाही आहे, तर मला नक्की असं वाटतंय की तुमच्याकडे येत आहे म्हणजे नक्की काहीतरी कारण असेल, तर प्लीज तुम्हाला जर कळालं तर प्लीज मला सांगा. ते म्हणते हो हो, असं मला वाटत तर नाही काही कारण असेल आणि ते तुमच्यापासून काही लपत असेल असं काही वाटत नाही, पण जर काही असं असेल तर नक्कीच तुम्हाला काहीतरी सांगेल, नक्कीच मी फोन करून तुम्हा दोघांनाही सांगेल. मलाही प्रियाचा प्लॅन कळत नाही आहे की प्रिया किल्लेदारपासून आणि अर्जुनपासून कसं लपवणार. अर्जुनपासून ठीक आहे, पण किल्लेदार तिचा बाप आहे, त्याला त्याची परवानगी असल्याशिवाय ती अश्विनी लग्न करू शकत नाही. तिचा काय प्लॅन चालला आहे, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, कमेंट जरूर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचा आजच्या सिरियलचा भाग म्हणजे महिपत आणि साक्षीची भेट. महिपत साक्षीला भेटायला जेलमध्ये जातो. ती लेडी हवालदार बोलते फक्त पाच मिनिटं तुमच्याकडे वेळ आहे, पटकन बोलून घ्या. मग ती निघून गेल्यानंतर महिपत साक्षीला अशी एक बातमी देतो की साक्षी प्रचंड चिडते. तो तिला म्हणतो तो म्हातारा, तो थेरडा माझ्या तावडीतून निसटला. हे ऐकताच साक्षी चिडते, त्या गळाच पकडते. ती म्हणते अण्णा हे कसं शक्य आहे, तुमच्या तावडीतून एक मुंगी पण सुटत नाही आणि अख्खा चक्का एक माणूस तो म्हातारा तुमच्या तावडीतून निसटला. अहो तो निसटला नाही तर मी जेलमध्ये अडकून बसले आता, तो काय तावडी सापडत नाही तोपर्यंत तुम्हाला त्याच्याकडून काही कबूलनामा घेता नाही आला, तुम्ही तुम्हाला त्याला मारता नाही आलं, तुम्ही काही कामाचे नाही अण्णा, असं म्हणून ती त्याने महिपत दिलेला फोन फेकते आणि त्या हवालदाराला शेवडेला आवाज द्यायला लागते, शेवडे शेवडे इकडे या, हा फोन घेऊन टाका. महिपत तिचं तोंड दाबतो आणि म्हणतो शांत राहा शांत राहा, मी तुला एक वाघीण म्हणून वाढवलं आहे, थोडा धीर धर, थोडा धीर धर. मात्र ती म्हणते धीर कसा धरू, मला एक सांगा ना प्लीज, मला एक सांगा ना की महिलांना पण ज फाशी होते का हो, का जन्मठेप होते? आणि जर इथे कोणाचं काही बरं वाईट झालं तर अंतिम संस्कार इथेच करतात का? मात्र महिपत तिचा तोंड दाबतो, म्हणतो असं काही बोलू नको, शांत राहा. ती म्हणते कसं धीर धरू अण्णा, शांत कसा राहू? तर महिपत म्हणतो मलाही वाईट वाटतं की तुझा माझ्यावर एक बाप म्हणून विश्वास राहिला नाही, पण मी तुला एक एकशे तेरा टक्के गॅरंटी देतो की मी नक्की असं काहीतरी करेल आणि तुला जेलच्या बाहेर काढेल, फक्त थोडा धीर धर. मात्र साक्षी प्रचंड घाबरलेली असते आणि अस्वस्थ असते. ती म्हणते काय काय तुमच्याकडून तो माणूस सुटला, तो माणूस सुटला कसा काय तुमच्याकडनं? तो म्हणतो ऐनवेळी ते सुभेदार तिची बायकोमध्ये आली. अहो तो सुभेदार, ती म्हणते अहो तो सुभेदार मला काही जेलमधून बाहेर पडू देत नाही, काहीही करा अण्णा, प्रच काहीही करा, मला मात्र इथून बाहेर काढा. तर मित्रांनो हे सगळं आजच्या मालिकेत घडलं आहे. तुम्हाला काय वाटतं आता महिपत नक्की काय करेल आणि तिकडे प्रिया असं काय करेल? बाप रे बाप, म्हणजे महिपत आणि प्रिया दोघे मिळून दोघांचे प्लॅन वेगवेगळे आहेत. प्रिया तर महिपतला घाबरलीच आहे आणि महिपतला कसंही करून साक्षीला बाहेर काढायचं आहे. आणि इकडे अर्जुन सायलीला पण आता दोन काम आहेत, एक तर साक्षीला पुरावा पण गोळा करायचं आणि घरात काय चाललं तेही जाणून घ्यायचं. हे सगळं प्रचंड गुंतागुंत मालिकेत चालली आहे. बघूया ना काय काळामध्ये आपल्याला काय यातनं क्ल्यू मिळतो आहे. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला? भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा मित्रांनो, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि तुमचे विचार कमेंट करायला मात्र विसरू नका. तर भेटूया पुढच्या भागामध्ये.